अजित दादा पवार के जन्मदिन के उपलक्ष्य में शुक्रवार दिनांक 22 को महानगर अमरावती में राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष द्वारा भव्य रक्तदान शिविर का आयोजन हुआ, जिसमें अनेक रक्तदाताओं ने रक्तदान किया. इस अवसर पर राष्ट्रवादी पार्टी के अनेक कार्यकर्ता हाजिर थे.
22 जुलै माननीय अजितदादा यांचा वाढदिवस आहे. अजितदादांनी आवाहन केल्यानुसार कोणतेही मोठे कार्यक्रम किंवा ज्याच्यातून संदेश वेगळा जाईल असे कोणतेही कार्यक्रम घेऊ नका असं आवाहन केलेलं आहे. त्यामुळं आज दादाच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी रक्तदान जे आहे तो कार्यक्रम आम्ही अमरावती शहर राष्ट्रवादी आणि अमरावती युथ काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला आहे. सर्व रक्त चळवळ जी आपल्या अमरावतीची आहे ती रक्त चळवळला एक बळकटी मिळावी हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि ज्या गरजू लोकांना रक्ताची आपल्या इथं गरज असते त्यांना या समाजोपयोगी कार्यक्रमातून रक्त उपलब्ध व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. या निमित्तानं मी अजितदादांना अभिष्ट चिंतन सूचितो आणि त्यांचं आयुष्य चांगलं जावं या संदर्भात देवाकडे प्रार्थना करतो.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.